नमस्कार मंडळी. तर सोशल मीडिया, तर मित्रांनो सोशल मीडियाचा वापर अनेक प्रकारे होऊ शकतो मित्रांनो. जसं की तुमच्यापाशी आता मोबाईल आहे, तुम्ही 30-30 50-50 हजाराचे मोबाईल घेताय, तर ह्याचा उपयोग तुम्ही काय करताय की फक्त फोटो काढणे आणि फोन म्हणजे लावणे आणि उचलणे एवढंच आहे. म्हणजे फोटोसाठी तुम्ही घेताय, तर त्याचा व्यतिरिक्त उपयोग म्हणजे व्हिडिओ काढणे. जसं की सोशल मीडियावरती व्हिडिओ काढून बरेच लोकं त्यांच्या जीवनामध्ये थोडी प्रगती करायला लागलेत आणि त्याच्यामधून काही ना काही त्यांना भेटतं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पण तुमचं एक फेस व्हॅल्यू करून तुम्ही एक चांगल्या प्रकारे तुम्हाला थोडं एक नफा मिळण्याचं काम ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून होऊ शकतं मित्रांनो. तर माझं सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की तुम्ही 30-30 हजाराचे 50-50 हजाराचे मोबाईल घेताय, परंतु त्याचा वापर योग्य करा. आता माझं हे मोबाईल तुम्ही बघताय, समजा आता हे व्हिडिओ शूट होतो आहे माझ्या मोबाईलमधून. हा मोबाईल तुम्हाला सांगायचं झालं तर इन्फिनिक्स कंपनीचा आहे आणि हे मी 2 वर्ष झालं घेतलेला आहे आणि ह्याची किंमत जवळजवळ एक 9,500 रुपये पडली होती आम्हाला. 10सुद्धा नाही, तर 10 घेऊन गेलो होतो घेण्यासाठी, परंतु 9.5चाच मोबाईल घेतलेला आणि त्याच्यामध्ये 300 रुपयाचं बॅलन्स पहिल्यांदा टाकलेला आम्ही आणि तिथून पुढे आमचा प्रवास चालू झालेला. तर पहिला आमचा J2 mobile होता, नाद तर भरपूर दिवसापासून होता, परंतु मोबाईलच चांगला नव्हता, तर हे थोडा चांगला घेतला. तर ते तेव्हापासून चालू केलं, 2 वर्षे आज झाले आपले 16,400 सबस्क्रायबर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं पण पूर्ण झाले मित्रांनो. आणि तुमचं असंच प्रेम देत राहा. तर तसं तुम्ही पण तुमच्या छोट्याशा मोबाईलमधून, जसं की 8-9 हजाराचा पण असू द्या किंवा अँड्रॉइड कोणता पण मोबाईल असू द्या, त्याच्यामधून सुरुवात करा मित्रांनो. जसं की शॉर्टला जर म्हटलं तर मग त्याला आयफोन लागतो, फक्त शॉर्ट जर काढायचे असतील तर, म्हणजे चांगल्या क्वालिटीचा आयफोनच म्हणून नाही, 30-1 हजाराचा पण ओप्पो रेनो हे ते सगळे मोबाईल आहेत व्यवस्थित, शॉर्टमध्ये पण क्लिअरिटी देतात. तर लॉंग व्हिडिओ म्हणलं तर कोणत्या पण मोबाईलमधून काढा, क्लिअरिटी जबरदस्तच दिसते. हां, थोडी 4Kची 8Kची ही थोडी क्लिअरिटी वेगळी राहू शकते. तर मित्रांनो माझा हा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा एवढाच की शेतकऱ्याचे पोरं आहेत आणि त्यांना काहीतरी करायचे, मग शेतामधले माझ्यासारखे व्हिडिओ. आता माझं चॅनल तुम्ही खाल्ल्याकडे पोचतो जरी चेक केलं तरी माझे शेतामधलेच व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहेत मित्रांनो. जसं की तुम्ही पण तुमच्या शेतामधले व्हिडिओ तुमच्या चॅनलवरती अपलोड करून काहीतरी थोडंसं हे करू शकता. तर त्यासाठी काय काय करावं लागेल, कसं कसं करावं लागेल, तर ते मला कमेंट करा. तुम्हाला जर व्हिडिओ बनवायचे असतील तर मी तुम्हाला आपल्या साध्या सोप्या आणि गावंढळ भाषेमध्ये तुम्हाला मी सगळी माहिती पुरवण्याचा प्रयत्न करीन. तर ज्याला कोणाला बनवायचे यूट्यूब चॅनल असेल किंवा व्हिडिओ बनवायचे तर मला कमेंट करा खाली. आणि शेतकऱ्याच्या पोरांनी माझ्यासारखे व्हिडिओ बनवून काहीतरी थोडं एक त्यांच्या जीवनामध्ये बोलण्याचा तरी प्रयत्न होईल आणि बोलण्याचं पण थोडं सुधारणा होईल. आणि तुम्हाला एक वर्ष लागू द्या बोलण्यातच, परंतु पुन्हा जर तुमचं आयुष्य बदलायचं असेल तर सोशल मीडियाशिवाय पर्याय नाही मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी. आणि तुम्हाला जर व्हिडिओ बनवायचे असले तर आपल्याला कमेंट नक्कीच करा.